आता ना आईकडे ना सर्व दादाला डबा वगैरे भरून देते. म्हणजे सर्व आम्ही ना चटणी वगैरे वाटलेली आहे मगाशी. हे बघा चटणी रेडी झालेली इकडे. तर मंडळी मुंबईला जातोय ना, तर आजी बघा हे सर्व चिबूड कापलेलं आहे. हे बघा आजी वरची इथल्या घराच्या मागचा आहे की फायनली सर्व निघालेले आहेत.
हो, वाडा पहिला.
बघते शिकुता पण रेडी झालाय, दादा आहे, भाई पण रेडी झालाय. तिघ जण चाललेले आहेत आज मुंबईला. मुंबईला जातस संध्याकाळी जाणार आहो ना तुम्ही?
हा. नाही, आता करा ना.
मग आता पप्पा जात आहेत. जोरात आला पाऊस. हा बघा सकाळ सकाळ पावसाची सुरुवात झाली. सोडायला माणसं बघ केवढी आहेत. आजी आहे तिकडे, काकी आहे, आई आहे, गोलू आहे, मोठे आई आहे. तिघ जण जातात पण सोडायला बरीच जण.
आधी आपले मंडणगड असती गाडी चालवा.
आणि फोन लागला नाही ना तर मेसेज करीत जा मग ज्ञानूच्या फोनवरती.
मंडणगड पर्यंत नाही.
हा.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना दादा, स्वीकारदा आणि भाई चाललेले आहेत मुंबईला. इकडे खास गणपतीच्या सुट्टीमध्ये आले होते आणि बऱ्यापैकी बरेच दिवस राहिले. तर आता जाण्याची वेळ आलेली आहे. आपण नाही जात आहोत, ती लोकच फक्त चाललेले आहेत. आपल्याला वेळ आहे अजून, आपण बरेच दिवस इकडे अजून राहू. तर त्यांची ना आज सर्व तयारी वगैरे करायची आहे, बॅग पॅकिंग वगैरे ते सर्व करतील. पण त्याच्या व्यतिरिक्त ना भेटवस्तू सुद्धा पाठवायची आहेत, कारण मुंबईला जातात तर मुंबईकरी सर्व वाट बघत असतात की गावावरून काहीतरी आणतील. तर भेटवस्तू सर्व पाठवायचे आहेत आणि पूर्ण लगबग असते. चाकरमाने जेव्हा मुंबईला जायला निघते तेव्हा कशी लगबग असते, सर्व बॅग पॅकिंग झाली, भराभर असते आणि सर्वांची लास्टची शेवटची भेट असते. तर ते सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी इकडे आई ना आता बघताय चटणी वाटायला सुरुवात करते. ही पाट्यावरची चटणी दादा शिकुदाला मुंबईला भेट देते. आणि दर टायमाला म्हणजे मुंबईकडे जातात ही चटणी असतेच ना नेहमी.
हो, चटणी आम्हाला पाहिजेच पाहिजे.
हो, भाकरी चटणी नेहमी पाठवतच भेट. तर आई याच्यामध्ये काय काय घेतलं सर्व?
लसूण घेतलाय, खोबरा घेतलाय, हिरवी मिरची घेतली आहे, सफेद तीळ घेतलेत.
हम्म येते काय सुरभी मुंबईला?
मुंबईला जाते तू?
हा.
कुणासोबत येते? पप्पांसोबत? हा, मम्मी सोबत जाते.
मम्मी सोबत.
ती पण आजच जाणार आहे.
हो, मागून येणार ना काकी?
आजच आजच जाणार आहे मागून रात्री.
ते गाडी आहे त्यांचं.
हम्म
त्यांची गाडी आहे ना सुरवी.
हं.
पप्पा पुढे जातात ना, आमच्यासोबत पप्पा जात आहेत.
पोरग्या.
हा,
हम्म.
मग मजा आली की नाही तुला गणपतीमध्ये गावाला?
मजा आली?
हा.
काय काय केलंस?
कोंबडी खाल्ली.
पोहायला गेली, चिकन खाल्ला ना गणपतीच्या नंतरला चिकन खाल्ला.
चिकन आवडतंय का?
<laughs> गणपतीवर उपवास.
पण.
उपवास धरलेला तिने पण.
हम्म घरात गणपतीच. आज खास दादा, शिकुदा आणि भाई चाललेत नाही मुंबईला.
हो, आपलं गाव चाकरमणी निघालं मुंबईला, तर त्यांच्यासाठी खास भाकरीनं चटणी.
हम्म सकाळची वेळ आहे आता, कसं फ्रेश वगैरे आम्ही पण झालो आणि आई बोलली की तयारी करतो ना, नंतरला उशीर होईल. आता भाकऱ्या बनवायला चालू केलं. इकडे बघा भाकऱ्या सर्व थापून घेते. इकडे तवा पण ना मस्त गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती, आता मस्त तापलेला आहे.
तर मंडळी मुंबईला जातोय ना, तर आजी बघा हे सर्व चिबूड कापलेलं आहे. हे बघा आजी वरची इथल्या घराच्या मागचा आहे की वाड्याच्या इथला आहे ना.
हो, वाडा पहिला. हो.
हे बघा मस्त खायला साखर बरोबर जाम भारी लागतो. सुर्वे काय करतेस तू? काकी पण तिकडे जेवण बनवते, सर्व रेडी करते. भाई पण येतोय ना. भाकऱ्या वाजते काकी, भाकऱ्या वाजणं चालू आहे.
चांगला आहे भात.
बघा मस्त चिबूड घेतलेलं आहे, छान लागतो साखरपुडा आमच्या गावाला, म्हणजे नेहमी पावसाळ्यात तसं भरपूर प्रमाणात होतो या चिबूड खायला. हे बघा मंडळी इकडे वांगी बघा केवढी झाली. तिकडे पण एक मोठा वांगा आहे. बघा खाली दोन मोठी मोठी वांगी झालेली आहेत. अशी ना मस्त मस्त आमच्या अंगणामध्ये वांगी होतात. वांग्यावर एकदम फ्रेश वांगी आहेत. हे बघा ना कसली लांब वांग्याचा प्रकार आहे. बघा कशा प्रकारे आहेत. इकडे पण भरपूर आहे ते बघा, मस्त झाली एकदम. तर ना आई इकडे ना सर्व दादाला डबा वगैरे भरून देते. म्हणजे सर्व आम्ही ना चटणी वगैरे वाटलेली आहे मगाशी. ते बघा चटणी रेडी झालेली इकडे मस्त. अशा ना काय पण म्हणजे तिकडे गेला की कसा गावची चव म्हणून काहीतरी गोष्ट खायला नेतात. तर एक काल चिकन बनवलेलं ना.
काय चिकन आपण बनवलेला तर आम्ही खाल्ला आणि हा आता दादासला मुंबईला देतो आहे.
हम्म हा बघा हा इकडे चिकन मस्त मगाशी आईने गरम करून घेतलेला आहे. तर तो आता मुंबईला पाठवायचा. या भाकऱ्या सुद्धा बघा भाजून मगाशी घेतल्यात. आणि ह्या इकडे काय आहे?
चिरलेली सुट्टा आहेत, चुलीवर भाजलेली निकाल्यात, मस्त खायला मजा येते मुंबईला.
हम्म हे बघा मस्त, हा मस्त चुलीवरची सुकटा एकदम भारी. म्हणून आम्ही दरवर्षी ना जाताना कोण पण मुंबईला जात असेल एकटा किंवा दोघा तिघा, आणि आम्ही पण जात असो ना तर चटणी नेहमी असते, त्याच्यानंतरला ही सुकटा असतात आणि चिकन असतो, भाकरी असते, गावची चव म्हणून येतो. आता भरून घेतेस ना?
हो, भरून घेते.
हे बघा हा डबा घेतला इकडे. ही केळीची पानं पण आणली होती, त्याच्यामध्ये सर्व खाली ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये चिकन भरून घेते. बघा इकडे पण भरपूर अशी केळीची पानं आईने घेतलेली आहेत. चटणी पण केळीच्या पानातच द्यायची. हा कसा चिकन दुसऱ्या दिवशी ना खायची मजा असते, जबरदस्त लागतो एकदम भारी टेस्टी. गाई डबा भरते ना, दादा पण जेवायलाच बसलेला आहे, सर्व जेवण घेत आहे. नंतरला परत कधी पोचतील तर नाश्ता वगैरे मध्ये करायला भेटेल. इकडे आईने ना कपडा घेतलेला आहे, कपड्यावरती पान ठेवलंय आणि त्याच्यावरती सर्व भाकऱ्या आई बांधून देते मुंबईला. ह्याच्यातच टाकते ना सुकटा वगैरे,
हो, प्लास्टिकची पिशवी आहे.
सर्व एकत्रच ठेवतेस ना?
हो.
सुकटा, चटणी आणि भाकरी आहे एकत्र सर्व पॅक करून घेते.
इकडे आई आता सर्व कपड्यामध्ये बांधून घेते. तर मंडळी आता ना आम्ही चाललेलो आहोत गाडी वॉश करायला. शिकुदा बोललाय की जाताना कसा सर्व वॉश करूनच जाऊया ना.
गाडी खूप घाण आल्यापासून धुतली ते ना गावाला आल्यापासून, तर खूप घाण झाले, म्हणजे साफ करूया बोललो.
हा हा माती वगैरे लागले ना.
हम्म, माती लागली ना आपल्याकडे कशी हे आहे ना, पाण्याची कमी नाही आहे, तर तिकडे मस्त धू.
हो हा, आमच्या इथे ना नय आहे, म्हणजे तिकडे गाडी उतरायला जागा आहे ना.
हम्म, तिकडे तिकडे गाडी बाजूला ठेवू शकतो, तिकडे धुवू शकतो.
हा
बालडी वगैरे घेतल्या तशी आपण, बालडी वगैरे मग घेतलाय.
हो हे बघा कपडा वगैरे घेतलाय आणि तिथेच चाललोय.
हम्म, हो.
दादा आणि शिकुदा आहे, आर्यन पण आहे, आम्ही चौघा चाललोय. चला
बोल परत.
आता मंडळी पोहोचलोय आपण. शिकुदा पण आलाय. हा बघा इकडे ना असं खाली जायचंय, ऑफ रोड आहे पूर्ण खाली. आणि ही पूर्ण ना गावची नदी आहे बघा, ही पूर्ण अशी नदी आहे. तर पाणी कंटिन्युअसली चालूच असतो पावसाचा. शिकुदा पुढे गेलाय आता, आम्ही पण जातोय. आणि हा बघा हा इथून आपला गाव एकदम भारी दिसतो. हा बघा गावचा व्ह्यू बघा इथून ना पूर्ण दिसतो. आणि पाऊस पण आता खूपच जास्त झरला आहे. हा बघा पूर्ण काळे काळे ढग बघा केवढे आलेत. आणि सकाळचा आपल्या गावचा क्लायमेट अशा प्रकारे झालाय, एकदम मस्त हवा, एकदम थंडगार आहे सकाळची. हा बघा पूर्ण ऑफ रोड आहे इकडे, गाड्या वगैरे घेऊन जाऊ शकता, फोर व्हीलर पण जाते इथून. सर्वच इकडे वॉश करायला येतात, car wash, scooty, bike wash करायला येतात. तर इकडे ना आता आपण फायनली न्हयीच्या इथे पोहोचलेलो आहोत. हा आमचा ना गावच्या न्हयीचा भाग आहे. आणि इथे बघा पाणी कंटिन्युअसली चालूच असतो सतत. आता त्या साईडने आपण तिकडून आलो. हा बघा असा रस्ता आहे, ऑफ रोड आहे पूर्ण. आता इकडे गाड्या वॉश करायला आपण सुरुवात करतो. इकडे लावलेली आहे शिकुदाची बाईक आणि दादाची स्कूटी. पाणी वगैरे इथून कसं घ्यायला इझी पडतो. हे शॅम्पू वगैरे आणले ना दादा?
हो, शॅम्पू वगैरे घेतला तर टाकू जरा ह्याच्यामध्ये, जरा मिक्स करू.
हा हे बघा शॅम्पू वगैरे घेतलेत. पाण्यात टाकूया, मिक्स करतो म्हणजे जरा फेस येईल, गाडी मस्त वॉश करायला मिळेल. इथे नेहमी सर्व मुलं वगैरे ना इकडे धुवायला येतात बघा. आता जरा पाणी कमी आहे, पाऊस आला की शिकुदा किती पाणी भरतं ना.
पाणी खूप भरतो इथे पावसाळा, पाऊस नाही म्हणून सगळं पाणी कमी होतं आता.
हा कधी कधी नळी उलाटते, म्हणजे गावात पण पाणी जातो पूर्ण शेताच्या साईडला.
ब्रिजच्या वरून पाणी जातो.
हा म्हणून तिकडे मोठा आता ब्रिज बांधलाय, त्याच्यामुळे आता कसा उलटायचा, अगोदर खूप जास्त उलटायचा. पाऊस जोरात चालू झाला ना की पूर्ण ही नळी उलाटते, सरळ गावात पाणी, पूर्ण शेतं वगैरे भरतात त्या साईडला.
ये
हा बघा इकडे शॅम्पू घालून झालेला आहे, फेस वगैरे मस्त आलाय.
शॅम्पू टाका.
मला एक शॅम्पू दे, एक शॅम्पू दे.
हो,
मी गाडीवर आहे कापड ते टाकतो. ठीक आहे, आर्यन पकड.
डबल स्टँडवर टाकायचं.
ढवस आम्ही ढवस लावले.
हा हा डबल स्टँडवर लाव, इझी पडेल.
सीट काढू, सीट इथे नव्हतं, सीट काढले.
काढली सीट वगैरे? हम्म वॉश करायला तर बरे पडेल. डायरेक्ट टाकतोय हेल फेस.
हम्म
शेवटचा दिवस आहे ना शिकुदा आज?
शेवटचा दिवस आज गावचा, शेवटचा दिवस पण एक दोन तास.
हो हो, आता लगेच दहा वाजता निघणार आहेत.
दहा वाजता लगेच निघायचं.
हा
पाऊस पण वाटतोय मध्ये, पाऊस येईल वाटते.
हा, पाऊस धरलाय, जाम धरलाय.
हम्म.
हा बघा ना केवढा काळा काळा केलाय.
कारण मुंबई येताना काय पाऊस भेटलाच नाही, फक्त मंडणगड आलो तेव्हा थोडा पाऊस भेटला.
हो
आता जाताना पण नाही भेटला तर बरं आहे.
हा, रेनकोट वगैरे आणलेत तसे, बघूया आता कसं काय.
रेनकोट आहे सगळं.
इकडे पडला, मुंबईला पडाय नको बरं.
हा तिथे नाही, तिथे नाही.
दादा पाणी आणायला गेले इथे, बादली सोबत आणलाय तर बरा पडते सर्व.
पाऊस येतोय.
पाऊस येतोय हो, हा काय पाऊस आला. छत्री पण नाही आणली एक तर.
काय पाऊस लागणार नाही.
छत्री दादा बोलत होता आणायला.
तेच बोललो छत्री घेऊन ये तुझ्यासाठी.
अरे इथे थांबायला लागेल, इथे आहे, इथे थांबा आतमध्ये. बघा पाऊस चालू झाला, पावसात उभी केला तर असेच धुवल दादा.
हा तेच बोलतो, पावसात उभी करूया.
हो, शॅम्पू लावून ठेवलाय आता.
शॅम्पू लावून ठेव, पावसात उभी करू.
हो
डिंगला तिथं हवं.
हा डिंगले आहात?
हा डिंगला काय ना बोलतात.
हो डिंगल्या दे, डेंजर लाल वाल चावतात लय बेकार. <laughs> जोरात आला पाऊस. हा बघा सकाळ सकाळ पावसाची सुरुवात झाली. नारायण पण इकडे ना बघा मदत करायला आलाय, पाणी वगैरे आणून देते. झाला सर्व शॅम्पू वगैरे लावून झाला, आता फायनल शिकुदा सर्व पाणी घालून घेतोय. तर मंडळी आता ना पूर्ण गाडी वॉश करून झालेली आहे बघा, मस्त चमकतायत बाईक आणि स्कूटी सुद्धा. हे बघा रेडी आता जायला?
हम्म. हो रेडी. आपण काय जास्त धुवून बिन नाही घेते आज, परत खराब होणारच आहे ना मुंबईला जाताना.
हो
कारण कशी जाताना जरा चांगली दिसली पाहिजे म्हणून धुवून घेतली मस्त की फ्रेश.
हो हम्म, चला आता निघूया.
हो चला. पाऊस पडला तर चिखल झाला.
भाई निघाला ना?
हो, निघालो.
झालं जेवण खाऊन झालं ना?
जेवण खाऊन झालं.
हा
येते एवढी खुश, पण आता नाखुश एकदम.
हो ते तर आहे. नारळ घेतलंय बघा, जाता वेळी फोडायचं आहे. सूर्य पप्पाला बाय कर, बाय करा येणार ना? ते हेल्मेट घालताय, निघाले वाटते. पण मुंबईला जातस? मुंबईला जातस? संध्याकाळी जाणार हो ना तुम्ही? मग आता पप्पा जात आहेत सोडायला या. तर म्हणजे आता ना फायनली सर्व निघालेले आहेत. बघते शिकुदा पण रेडी झालाय, दादा आहे, बाई पण रेडी झालाय, तिघ जण चाललेले आहेत आज मुंबईला. आणि बॅग पॅकिंग झाली शिकुदा?
झाले सर पॅकिंग विकिंग सर तयारी करून झाले, बॅग सर आता रेडी आहेत, तर निघायची तयारी चालू करायची.
हम्म हा आता जास्त नाही ना बॅग?
जास्त नाही, आपण कसं गाड्या जाण्यामुळे कमीच घेऊन चाललोय कपडे वगैरे, बाकी लोक येताना आणतील.
हो हम्म
फक्त जाताना आता बरा नाही वाटत आहे जाताना.
हो ते ते हा
येताना खूप आनंद होता आणि जाताना जावंसं नाही वाटत आहे.
जाताना दुःख होत आहे.
हो तेच आहे.
असं अजून पाच हजार हवा इथंच.
हो.
हा, आणि भाई काकी संध्याकाळी आहे बसणार.
हो, ते सर्व संध्याकाळी.
हा, सुरवी वगैरे संध्याकाळीच आहे. भाई आता सकाळी यांच्यासोबतच चाललंय. आणि बॅग पॅकिंग झाली बघा, जास्त नाही, दोन बॅगच आहेत. बाईकने जातात तर जास्त सामान पण घेऊन नाही जाऊ शकत. हा इकडे एक रेनकोट घ्यायचा आहे, हेल्मेट आहेत दोन इकडे आहे बघा. भाईची बॅग तिकडे आहे ना भाई, ठेवले.
हो.
हा निघतायत आता सर्व.
बसा का नाही का? आज ना तो यार आम्हा तो एकच
हो.
हम्म, नारळ घेतला इथं.
हा, बस झाला, चला.
आई येतच ना तू सोडायला?
हो चला.
अरे दोन
बालवाडीच्या इथे जाऊया. चला रेडी ना, रेनकोट वगैरे घालून? रेनकोट शिकून जॅकेट घातलंय, दादाने पण तिकडे रेनकोट घातलंय.
घेते बॉटल.
चला रेडी झालोय. येतोय ना सोडाय, कोण येतोय?
जा ह्या पोरांना म्हणा.
मोबाईल चार्जर,
चला आता बाहेर निघतोय,
मोबाईल चष्मा चार्जर घेतलाय ना?
निघाले सर्व.
जा दुसरं काय
काकी येते सोडायला, सुरवी पण येते ना सुरवी?
चष्मा मेन चष्मा आणि मोबाईल चार्जर.
बाहेर येताना गावचा क्लायमेट बघ कसं झालंय, मस्त एकदम वातावरण झालंय. सोडायला माणसं बघ केवढी आहेत. आजी आहे तिकडे, काकी आहे, आई आहे, गोलू आहे, मोठे आई आहे, तिघ जण जातात पण सोडायला बरीच जण आहेत. हो का, मगाशी सकाळ सकाळ काळे ढग आलेले आता आकाश क्लिअर झालंय पूर्ण. हा बघा ढग गेले सर्व, ऊन पडायला चालू झालंय.
काय करणार, मला माहिती होतं नारळ पुरत नाही.
बाहेर काढताय ना बाईक, बाहेर काढतायत आता इकडे रोडच्या साईडला. चला निघालेत आता, बाईक रोडवरती काढलेली आहे. भाई नारळ फोडून घेतोय.
हो ना.
हम्म
दोन गाड्यावर पाच दोन गाड्या मिळून पुरवा. आपण दे, आपण दे. नाव घेतलं तर
घेतलं
हो, आपल्या गावच्या त्याचं नाव घे. सांभाळून जा.
तुझी बॅग कुठे आहे?
ते बॅग कुठे आहे? तू घेऊन ठेवतोस ती.
कमाची बॅग कुठं आहे? बोल.
<laughs>
ए आणि लक्ष ठेवा जीवन.
हो चल ओके.
हा, आणि गाड्या तू एकटा भाई संधी बंधू हा
हो हो.
वाकण्या बिकण्यात लक्ष आहे.
गाडीवर.
आधी आपले मंडळापर्यंत असती गाडी चालवा.
आणि फोन लागला नाही ना तर मेसेज करीत जा मग ज्ञानूच्या फोनवरती.
मंडणगड पर्यंत नाही,
हा
हम्म
पुढे पण असतेच चालवा. उशिरा पोचला तरी चाल.
हा, हवेला फास्ट गाडी मारू नको, आरामची जा शेवट.
ते हेल्मेट नाही घेत आहे?
चला निघतायत आता,
ए ओम्या, तू मेन आहे सगळ्याचा तुझ्या बरोबर.
अरे एकामेकाला आलं का काय तर बघा.
हा, पाठी पुढे खा.
चल बाय.
बाय, जा सांभाळून.
चला बाय बाय.
एकामेकाला करू नका. हा नाही तो पुढे चिटकायला गेल्यावर त्या गाडी.
तर मंडळी फायनली घरी आलेलो आहे आणि आता ना सर्व चाकरमणी पुन्हा मुंबईला जायला निघालेले आहेत. भाई, शुकुदा, दादा सर्व आज जाणार होते आणि त्यांना सोडून आलोय आता. आणि कसं त्यांना भेट पण पाठवला, म्हणजे भाकरी, त्याच्यानंतरला सुकट, त्याच्यानंतर चिकन होता बनवलेला, ते सर्व घेऊन गेलेले आहेत. खास करून मुंबईकरी घरी वाटच पाहत असतील की गावावरून काहीतरी आणतील. तर मंडळी आजची सर्व आपली चाकरमणी मुंबईला निघण्याची व्हिडिओ होती. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.